बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथे सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या वतीने मेगा MSME क्रेडिट आउटरीच कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले. 7 फेब्रुवारी 2026 रोजी पार पडलेल्या या उपक्रमातून स्थानिक उद्योजकांना चालना देत बँक ग्राहक नातेसंबंध अधिक मजबूत करण्याचा महत्त्वाचा प्रयत्न करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून चिखली MIDC असोसिएशनचे अध्यक्ष अमित जैन उपस्थित होते. त्यांनी आपल्या मार्गदर्शनात बँकेच्या वेळेवर मिळालेल्या आर्थिक मदतीमुळे एका सामान्य उद्योजकाचे स्वप्न कसे साकार होते याचा प्रेरणादायी प्रवास सांगितला. बँकांनी पात्र आणि गरजू ग्राहकांच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभे राहावे असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी बुलढाणा जिल्ह्याचे अग्रणी जिल्हा बँक व्यवस्थापक के. के. सिंह यांनी विविध बँक योजनांची सविस्तर माहिती देत उपस्थितांना मार्गदर्शन केले. चिखली शाखेचे शाखा व्यवस्थापक गिरे साहेब यांनी शाखेच्या प्रगतीचा आढावा सादर करत ग्राहकांसाठी उपलब्ध सुविधांची माहिती दिली. कार्यक्रमादरम्यान अनेक महिला व पुरुष नवउद्योजकांना व्यवसाय सुरू करण्यासाठी आणि विस्तारासाठी मान्यवरांच्या हस्ते धनादेश सुपूर्द करण्यात आले. या कार्यक्रमाला बुलढाणा जिल्ह्यातील सेंट्रल बँकेच्या विविध शाखेंचे प्रबंधक, कृषी अधिकारी, कर्मचारी, बँक प्रतिनिधी तसेच मोठ्या संख्येने ग्राहक उपस्थित होते. चिखली शाखेच्या संपूर्ण टीमने कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी जयराम जगताप यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. maharashtra TV 24 करिता सचिन पाटील, अकोला, बुलढाणा.